नमस्कार मंडळी, आपण रोजच्या जेवणामध्ये भाजी, चपाती, भाकरी, भातांचे प्रकार हे सगळं खात असतो, पण कधीतरी आपल्याला चेंज म्हणून काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. अशा वेळी स्ट्रीट फूड सगळ्यांना आवडतं, पण स्ट्रीट फूड घरी बनवायचं म्हटलं की बऱ्याच जणांना वाटतं खूप तामझाम होईल, पसारा होईल, त्यापेक्षा बाहेरूनच खाऊन येऊया. पण असं काहीच नाही आहे. स्टेप बाय स्टेप रेसिपी दाखवली आहे, पटकन 15-20 मिनिटात बनवून तयार होते. पातेल्यामध्ये पाणी गरम केलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मेजरिंग कपने मोजून 1.5 कप इतके हे सोया चंक्स आहे. वाटीने सुद्धा 1.5 वाटी इतकेच आहे किंवा 10 रुपीजचं पॅकेट म्हणाल तर 2 पॅकेट इतके आहे. यामध्ये हे सोया चंक्स घातले, गॅस मोठा ठेवून 2 मिनटं या गरम पाण्यामध्ये शिजू द्यायचे. मीठ घातलंय म्हणजे सोया चंक्सच्या आतपर्यंत मीठ चांगलं मुरलं जातं आणि फिके लागत नाही. 2 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकून 5 मिनटं असेच ठेवायचे, म्हणजे छान फुलले जातील. गॅस बंद केल्यानंतर 5 मिनटं सोया चंक्स गरम पाण्यामध्ये झाकून ठेवले, मस्त सॉफ्ट झाले, फुललेले आहे. आता हे गरम पाणी फेकून देऊया आणि 1-2 वेळा गार पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे पटकन गार होतील. सोया चंक्स इथे गार झाले, हलक्या हलक्या हाताने दाबून यामधलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी राहू द्यायचं नाही आहे, पण पाणी काढताना इतकंसुद्धा दाबायचं नाही आहे की हे तुटतील आणि सगळंच पाणी निघून जाईल. थोडंसं मॉइश्चर यामध्ये राहायला हवं. आपण यांना जर खूप जास्त दाबलं की हे तुटतील इतके जर दाबलं आणि सगळं पाणी काढून घेतलं ना, तर सोया चंक्स शिजवल्यानंतर त्यांचं टेक्स्चर रबरी किंवा चिवी होऊन जातं. तर सगळ्या सोया चंक्समधलं पाणी काढून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी, पाव चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा टेबलस्पून आपल्याला यामध्ये डार्क सोया सॉस घालायचा आहे. तर सोया सॉसने रंग खूप छान येतो. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. तर 1.5 कप सोया चंक्ससाठी 3 चमचे कॉर्नफ्लोअर हे अगदी अचूक प्रमाण आहे. परफेक्ट क्रिस्पी आणि परफेक्ट टेक्स्चर या सोया चंक्सला येतं. 3 चमचे कॉर्नफ्लोअर नंतर 2 चमचे मैदा घालायचा आहे. मैदा नसेल घालायचा तर तुम्ही यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालू शकतात. आता यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. सोया चंक्समध्ये थोडंसं मॉइश्चर आहे, हलक्या हलक्या हाताने चोळून हे सगळे मसाले, कॉर्नफ्लोअर, मैदा आपल्याला सोया चंक्सला लावून घ्यायचा आहे. तर आज आपण सोया चिली किंवा सोया मंचुरियन तुम्ही म्हणू शकतात बनवतोय. तर बाहेर आपण खायला जातो तर एक जण खाईल त्या खर्चामध्ये घरी संपूर्ण कुटुंबाचं हे सोया चिली बनवून तयार होतं. ते सुद्धा आपण व्यवस्थित साहित्य वापरून आणि स्वच्छतेने बनवत असतो. आणि आज तुम्हाला मी सोया चंक्स बनवताना काही खास टिप्स सांगणार आहे, ज्याने हे सोया चंक्स अजिबात रबरी किंवा चुई होणार नाही, वरतून मस्त क्रिस्पी आणि आतून ज्युसी राहतील. तर आपण छान असं हे मिश्रण यांना लावून घेतलंय. गरज वाटलीच तर चमचाभर पाणी लावा, शक्यतो गरज पडतच नाही. आता आपल्याला हे सोया चंक्स तळून घ्यायचं आहे. तर तळताना सुद्धा काही काळजी घ्यायची असते. तर तेल व्यवस्थित गरम असावं, थोडासा तुकडा घालून बघायचा, टाकल्या टाकल्या पटकन वरती आला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे.
गॅस मध्यम करायचा आणि एक एक सोया चंक्स यामध्ये सोडून घ्यायचे. एका वेळेला खूप जास्त सोडू नका, नाहीतर ते एकमेकांना चिकटले जातील. आता गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आहे आणि सोया चंक्स आपल्याला वरतून थोडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर सोया चंक्स तळताना काही काळजी घ्यायची, ती म्हणजे तेल खूप कमी गरम नसावं. तेल खूप कमी गरम असेल तर सोया चंक्स खूप तेल शोषून घेतात आणि तेलकट होतात, आणि खूप कडकडीत गरम असेल तर वरतून पटकन करपले जातात आणि मग बराच वेळ क्रिस्पी राहत नाही. म्हणून तेल व्यवस्थित गरम करा आणि मध्यम ते मोठ्या आचेवर यांना तळून घ्यायचे. आता तळताना काही जण काय करतात, इतके तळतात की खूप कुरकुरीत होईपर्यंत, मग तेव्हा काय होतं, आतलं सगळं मॉइश्चर निघून जातं आणि मग ते आपण जेव्हा चिली किंवा मंचुरियन तयार करतो तेव्हा खाताना खूप रबरी किंवा चुई लागतात. त्यामुळे तळताना काय करायचं, मध्यम ते मोठ्या आचेवर वरतून झाऱ्याला थोडेसे क्रिस्पी जाणवेपर्यंतच तळायचे, म्हणजे आतून छान ज्युसी राहतात आणि वरतून क्रिस्पी. त्यांना बाहेर काढल्यानंतर सुद्धा ते जोपर्यंत गरम आहे त्यांची cooking प्रोसेस सुरूच राहते, म्हणून ते अजून क्रिस्पी होतात. तर झाऱ्याला क्रिस्पी जाणवू लागले की त्यांना काढून घ्यायचे आणि पाणी पिळताना सुद्धा ना खूप दाबून दाबून पिळायचं नाही, थोडंसं मॉइश्चर सोया चंक्समध्ये राहायला हवं. आता सगळेच सोया चंक्स आपण याच पद्धतीने तळून घेऊया. एक बॅच झाली आहे सोया चंक्सची, दुसरी बॅच तळली जाते तोपर्यंत आपण कटिंग चॉपिंग करून घेऊया. तर इथे एक मोठा चमचा इतकं आलं मी बारीक चिरून घेतलं आहे, एक मोठी शिमला मिरची घेतली आहे तिलासुद्धा चिरून घेते. या पद्धतीने फिरवून चिरली की असे छान त्रिकोणी काप करता येतात, पण तुम्ही नॉर्मल आपलं चौकोनी चिरून घेतलं तरीही चालेल. शिमला मिरचीसुद्धा चिरून झाली. त्यानंतर हिरवी मिरची आपल्याला अशी मोठ्या मोठ्या कापांमध्ये चिरून घ्यायची आहे. तर तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार, इथे मी एकच घेते कारण ही फार तिखट आहे. त्यानंतर 5-6 लसूण पाकळ्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहे. तर चिरण्याआधी काय करायचं, सुरीच्या मदतीने अशा थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे अगदी बारीक चिरल्या जातात. हे सगळ्यांनाच माहीत आहे, पण म्हटलं शेअर करावं. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने लसूण तुम्ही बारीक चिरून घ्या. इंडियन चायनीज पदार्थामध्ये आलं लसणाचा वापर जास्त प्रमाणात होतो आणि चवसुद्धा छान येते. सोबतच सोया चंक्ससुद्धा तळले जात आहे, त्यावरसुद्धा लक्ष द्यायचं. तर हे तळून झाले, त्यांना काढून घेऊया. त्यानंतर इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. एका कांद्याचे म्हणजे एक कांद्याचा अर्धा भाग करायचा आणि अर्ध्या भागाचे 4 भाग, कारण आपल्याला याच्या मोठ्या मोठ्या पाकळ्या हव्या आहे या पद्धतीने. आणि कांद्याच्या ह्या पाकळ्या आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या. आता आपण जेव्हा चायनीज पदार्थ बनवतो ना तेव्हा पाहायचं त्यामधला मेन पदार्थाचा आकार कसा आहे, तर बाकीच्या भाज्यांचं कटिंग चॉपिंगसुद्धा तसंच करायचं. म्हणजे नूडल्स करत असेल तर लांब लांब चॉपिंग करायचं. आता आपण सोया चिली करतोय तर सोया चंक्सच्या आकाराप्रमाणेच भाज्या असायला हव्या, म्हणजे cooking परफेक्ट होतं, तो पदार्थ दिसायला सुंदर दिसतो आणि खायलासुद्धा तितकाच चविष्ट लागतो. आपण भाज्या कशा चिरतोय ना त्यावरसुद्धा चव डिपेंड असते. तर कांद्याच्या पाकळ्या मोकळ्या करून झाल्यानंतर मी कांदापातसुद्धा चिरून घेतली. त्यानंतर आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, ज्यामध्ये सोया चंक्स आपण तळले होते त्यामधूनच, जास्त तेल घ्यायचं नाही, कढई मोठी घ्यायची आणि गॅस मोठा ठेवायचा. तेल कडकडीत तापलं की लसूण, आलं आणि हिरवी मिरची घालून एक अर्धा मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरचीचे काप घालायचे.
आणि यांनासुद्धा मोठ्या आचेवरती मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे. गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे. कांदा आणि शिमला मिरची अजिबात मऊ व्हायला नको, यामधला क्रंच असाच राहायला हवा, म्हणून गॅस मोठा असावा, कढई चांगली कडकडीत तापलेली असावी आणि फक्त मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे चटकासुद्धा लागेल आणि भाज्यांचा क्रंचसुद्धा राहील. माझ्या या पद्धतीने तुम्ही सोया चिली केली ना तर बाहेरची खाणं विसरून जाल, मोठ्या मोठ्या ठिकाणच्या चिलीची चवसुद्धा यापुढे फिकी पडेल. एक मिनिटभर आपण परतून घेतलं, भाज्यांना चटकासुद्धा लागलाय आणि चंक्ससुद्धा आहे आणि क्रंचसुद्धा. आता यामध्ये सॉस घालायचा आहे, तर 2 टेबलस्पून टोमॅटो केचप, 1 tablespoon red chilli sauce, 1 tablespoon dark soya sauce आणि अर्धा टेबलस्पून शेजवान चटणी. शेजवान चटणी घालणं ऑप्शनल आहे, पण याने चिलीची चव खूप छान लागते. आता आपण हे व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. हे सगळे सॉस आपल्याला चायनीज पदार्थ करताना घालावेच लागतात, त्यानेच चव छान येते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मीठ थोडं जपून घालायचं कारण सगळ्या सॉसेसमध्ये मीठ असतं, सोबतच सोया चंक्समध्ये सुद्धा आपण मीठ घातलं आहे. आता मी गॅस फक्त मिनिटभर मंद केलेला आहे. सॉस परतताय तोपर्यंत पटकन वाटीमध्ये मी 2 लहान चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची स्लरी करून घ्यायची. थोडंसं म्हणजे साधारण अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. हे कामं थोडे पटपट करायचे, नाही तर भाज्या मऊ होऊ शकतात. तुम्हाला तितका स्पीड नसेल तर आधी तुम्ही स्लरी वगैरे तयार करून ठेवू शकतात. लगेच त्यामध्ये ही कॉर्नफ्लोअरची स्लरी घालायची आहे. गॅस पटकन मोठा करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकीशी ग्रेव्ही तयार होते आणि सोया चंक्सला सगळे सॉसेस व्यवस्थित कोट होतात. तर थोडंसं दाटसर वाटलं म्हणून मी अजून पाणी घातलं आहे. अर्धा चमचा व्हाईट व्हिनेगर घालायचं, याने चव छान लागते, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी चिरून घेतलेली कांदापात घालायची आहे. चायनीज पदार्थामध्ये कांदापातीची चव खूप छान लागते. त्यानंतर लगेच फ्राय करून घेतलेले सोया चंक्स घालायचे. पाहू शकतात गार झाल्यानंतर, म्हणजे जोपर्यंत हे गरम होते त्यांचा कलर अजून थोडा डार्क होतो आणि क्रिस्पसुद्धा वाढतो आणि वरतून झारायला कुरकुरीत लागतंय. इतकेच तळले ना, काढून घेतले ना, आतून ज्युसीसुद्धा राहतात. सोया चंक्स घालून जास्त शिजवायचं नाही आहे. लगेच सोया चंक्स घातले, कांदापात घालायचे आणि फक्त मिनिटभर मोठ्या आचेवर परतून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. जास्त वेळ परतत राहिलो ना तर सॉसेसमुळे हे वरतून सॉगी होऊ लागतात, मग क्रिस्प राहत नाही. फक्त मिनिटभर परतून घ्या आणि मस्त अशी आपली चमचमीत किंवा चटकदार सोया चिली इथे बनवून तयार आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते ना, दिसते तशीच आहे, पण चवीला मार्केटपेक्षा काहीतरी जास्तच पटीने चविष्ट लागते. तर गरमागरम सोया चिली सर्व करून घ्या. परफेक्ट टेक्स्चर, परफेक्ट चव, रंग परफेक्ट, अप्रतिम झाली होती. सगळ्यांना खूप आवडली. इतक्या प्रमाणामध्ये 2 जणं व्यवस्थित खातात, 2 जणांनी एक लहान बाळसुद्धा खाऊ शकतं. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने सोया चिली किंवा ही चायनीज रेसिपी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत चटकदार रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
तर आपण यांना खाऊन बघूया. तर आतून अगदी ज्यूसी आहे, सॉफ्ट आहे, अजिबात च्युई झालेलं नाही आहे, वरतून क्रंची आहे. नक्की ट्राय करा.